सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील कर्जगीत एका चार वर्षीय बालिकेवर बलात्कार करून तिचा निर्घुण खून केल्याची माणुसकीला के काळीमा फासणारी घटना गुरुवारी सकाळी दहाच्या सुमारास घडली खुणानंतर नराधमाने बालिकेचा मृतदेह पोत्यात घालून लोखंडी पेटीत लपवला होता याप्रकरणी पांढरंग सोमनिंग कळली व पंचेचाळीस राहणार कर्जगे याला उमदी पोलिसांनी तात्काळ अटक केली या घटनेनंतर गावात तणावाचे वातावरण असून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे पोलिसांनी दिलेली माहिती अशी कर्जगीथे चार वर्षाची चिमरडी मुलगी आजी आजोबासोबत राहत होते त्या तिचे आई वडील मोलमजुरी करण्यासाठी रत्नागिरी येथे कामाला आहेत घराशेजारीच पांडुरंग कळडी हा आईसह राहत होता तो मजुरी करत होता त्याच्या घरासमोरच बदामाचे झाड आहे गुरुवारी सकाळी दहाच्या सुमारास बालिका खेळत खेळत बदाम घेण्यासाठी पांडुरंगच्या घरासमोर आली तेव्हा त्याने तिला खाऊ देऊन तिच्याशी खेळत असल्याचे भासवले त्यानंतर पत्रा शेडमध्ये तिला घेऊन गेला त्या ठिकाणी कोणी नसल्याचे पाहून पांडुरंगाने तिच्यावर बलात्कार करून खुन खून केला खुणानंतर कोणाला प्रकार निदर्शनास येऊ नये म्हणून तिला पोत्यात टाकून मृतदेह लोखंडी पेटीत लपवला दरम्यान नात बराच वेळ कुठे दिसत नाही म्हणून तिची आजी विचारपूस करू लागली चौकशी करताना शेजारील पांडुरंग याने तिला घेऊन गेल्याचे शेजाऱ्याने सांगितले त्यामुळे आजी त्याच्या घराकडे गेली तेव्हा पांडुरंग पत्राच्या सेट समोर झोपल्याचे से निदर्शनास आले त्याला नातीबद्दल विचारणा केली असता माहिती नसल्याचे सांगितले तसेच त्यांनी लोकांबरोबर बालिकेला शोधण्यासाठी मदत करण्याचा बहाना केला तेवढ्यात काही लोकांनी उमदी पोलीस ठाण्यात चार वर्षीय बालिका बेपत्ता झाल्याचे फोन करून सांगितले होते उमदी पोलीस ठाण्याचे सहायक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले बालिकेचा शोध घेत असताना पांडुरंग याच्याबरोबर तिला पाहिल्याचे काहींनी सांगितले शोधाशोध करताना लोखंडी पेटीमध्ये बालिकेचा मृतदेह हो पोत्यात घालून टाकल्याचे निदर्शनास आले पांडुरंग याला तात्काळ ताब्यात घेऊन उमदी पोलीस ठाण्यात आणले पालिकेच्या खुणाची माहिती मिळताच परिसरात गर्दी जमली पंचनामा करून मृतदेह जत येथे पाठवण्यात आला गावात तणावाचे वातावरण बलात्कार करून केल्याचे समजल्यानंतर जिल्ह्यात सर्वत्र खळबळ माजली आहे बंदोबस्त तैनात करण्यात आला पोलीस अधीक्षक संदीप घुगे अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने घटनास्थळी भेट दिली तसेच उमदी पोलिसांना तपासाबाबत सूचना केल्या नराधमावर कठोर कारवाई करा बालिकेवर लैंगिक अत्याचार करून खून केल्यानंतर तिच्या आजी आजोबांना धक्का बसला तात्काळ तिच्या आई वडिलांना बोलवण्यात आले गावात वातावरण आहे तणाधम पांडुरंग कळी याच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे जत खुनानंतर सर्वत्र संतप्त पडसा दुमटत आहेत कर्जगी ग्रामस्थांनी शुक्रवारी जत तालुका बंदची हाक दिली आहे त्यामुळे जत शहरासह कर्जगी गावात बंदोबस्त ठेवला आहे तालुका जत या गावात एक निंदनीय आणि गंभीर गुन्ह्याची घटना आहे ह्याच्यामध्ये एक कोविड मुलीच्या हत्या झाल्याचं आम्हाला माहिती मिळाली त्यानुसार पोलीस स्टेशन उमदी येथील प्रभारी श्री संदीप कांबळे तात्काळ गावामध्ये आले त्यांनी मुलीचा शोध सुरू केला असता मुलीची डेडबॉडी आढळून आली आणि त्यामध्ये जे संशयित व्यक्ती आहे त्याला पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी ताब्यात घेतलं त्यानंतर मुलीचं पोस्टमॉर्टम करणे का ती बॉडी शासकीय रुग्णालय इथं पाठवण्यात आली आणि त्यावर जे डॉक्टर अभिप्राय देतील त्यानुसार पुढील कारवाई आम्ही करू या ठिकाणी त्या गंभीर गुन्ह्याची घटना घडली त्यानुसार खून झाल्याचं ते, ते दिसून आहे त्यानुसार आम्ही गरजेंची तक्रार घेऊन गुन। गुन्हाही दाखल करत हो। आहोत आणि यामध्ये आणखीन काही गोष्टी समोर येतील त्यानुसार आम्ही तपास करू पुरावे प्राथमिकदृष्ट्या जे आम्हाला घटनास्थळावर मिळत आहेत आणि अधिकचे पुरावे आम्ही तपास घेऊ आणि लवकरात लवकर या गुन्ह्याचा तपास संपून आम्ही ते दोषारोपत्र मान्य कोर्टासमोर ठेवू सर असं जनतेमध्ये चर्चा आहे की बल म्हणजे असं काय घटना घडल्यानंतर जे जनतामध्ये आक्रोश जे निर्माण होणार त्यामुळे पोलिसांचा कसा आता जो प्राथमिक गोष्टी आहेत की त्याच्यामध्ये घटनास्थळा आम्हाला बॉडी मिळाली त्यानुसार आम्ही कोणाची घटना आहे एवढंच आम्हाला दिसतंय डॉक्टर यामध्ये काय त्यांचा अभिप्राय देतात पोस्टमार्टम होईल आणि डॉक्टर जे अभिप्राय देतील त्यानुसार आम्हाला अधिक त्या गोष्टी कळतील आणि त्यानुसार आम्ही तपासाची दिशा करू जनतेला काय म्हणजे गरजे गावातले जी जनता त्यांना काय शिक्षण या ठिकाणी पोलिसांनी तात्काळ आपली कारवाई सुरू केलेली आहे माझं सर्व गावकऱ्यांना पण हे आव्हान असेल की आपण पोलीस प्रशासनाला सहकार्य करा आम्हाला तपास, तपास करू द्या काही आणि याच्यामध्ये कुठेही कायदा सुविस्था प्रश्न निर्माण होणार नाही याची प्रत्येकानं खबरदारी घ्यायची आहे आम्ही आरोपीला त्या ठिकाणी जास्तीत जास्त कडक शिक्षा मिळेल या हिशोबाने तपास करू आणि आपलं कर्तव्य त्या ठिकाणी व्यवस्थित पार पाडू पण आहे आणि पण प्रसंग आहे हा ठीक आहे आपल्याला थोडासा गावकऱ्यांना झालेली घटना ही सगळ्यांना माहिती आहे पोलीस विभागाला सहकार्य आपण करा त्याच्यामध्ये आम्हाला आमचा तपास करायचा आरोपीला कठोरात कठोर शिक्षा मिळेल या हिशोबाने आम्ही तपास करणार आणि लहान बाळ आहे त्याचं कुटुंब आहे त्याला आम्ही न्याय मिळवून देणार ठीक आहे काही बघता असं दिसतंय की दोन्ही घर आसपास आहेत जवळच आहेत आणि लहान मुलं खेळत खेळत बाहेर जातात कोणाकडे दारात खेळतात आणि गाव छोटं असल्यामुळे प्रत्येकाला एकमेकांची ओळख असते आणि ही माणसातली विकृती आहे त्या विकृतीतून हा प्रकार झाला या आरोपीचं पूर्ण पार्श्वभूमी हे सगळं आम्ही चेक करू आणि त्याप्रमाणे पुढची कारवाई आम्ही तात्काळ करून घेऊ आम्हाला पुरावे आहेत घटनास्थळा पण मिळत आहे एक ठोस पुरावे आम्हाला मिळतील पण इतकं कठोरातल्या कठोर या आरोपीला शिक्षा देता येईल त्यासाठी पोलीस विभाग निश्चित प्रयत्न करणार तर गावातल्या सगळ्याच लहान मोठ्या व्यक्तींनी गोळी झाल्या लोकांनी गावातल्या सगळ्यांना समजून सांगणं गरजेचं आहे पोलिसांना त्यांचं काम करू देणं गरजेचं आहे जेणेकरून आम्हाला कमीत कमी, कमी। वेळेमध्ये आरोपी विरुद्ध कोर्टात दोषारू पत्र पाठवता येईल आणि आम्ही कोर्टाला निश्चितच विनंती करू याच्यामध्ये के ही केस जलद गतीने चालवावी फास्ट ट्रॅकवर चालवावी आणि आरोपीला लवकरात लवकर यामध्ये शिक्षा व्हावी ते काम करू द्यायचं आहे आपल्यामध्ये काही विचारायचं असेल की आम्हाला सांगायचं असेल तर तुम्ही बोलू शकता

आणि आमचं समाजवर आहे आणि तुम्ही सरकारी सगळं बोला लागलं तुमच्यावर आमची विश्वास आहे आणि हे जे गोष्ट आहे तर तुम्ही जे बोलायला लागलाच पाहिजे साहेब हे तुम्हाला विनंती करून सांग तुम्ही रागाला येत नाही म्हणजे सांगू का साहेब त्याच्यावर जर नाही कारवाई झाली करी गाव रस्त्यावर तिथं उतरवायचं काय कसं काही आहे

कोर्टासमोर आम्ही ही केस ठेवू आणि कोर्टाला विनंती करू की याच्यामध्ये तात्काळी केस जलद गतीला चालवावी फास्ट ट्रॅकवर हे केस चालवावी घटना फार दुर्मिळ आहे फारच दुर्मिळ आहे आणि खूप गंभीर स्वरूपाचा प्रकार आहे त्यामुळे याच्यामध्ये आम्ही पूर्ण लक्ष घालून तपास चांगल्या पद्धतीने करून कोर्टासमोर ही केस ठेवू ठीक आहे सर तुम्ही बोलतो मला तर मान्य आहे आणि ही मुली आमची ना तुमची म्हणून सांगून तुम्ही काय करतो तुम्ही करा तुमचं रुमिश तुम्हाला बोलू शकत नाही हा मला साहेब काय करतो